सांगवी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वाढती गुन्हेगारी व अवैध धंदे बंद करण्याच्या मागणीसाठी अपना वतन संघटनेचे अध्यक्ष सिद्दीकभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली कार्तिकपुरम चौक ते सांगवी पोलीस स्टेशनवर मटका मोर्चा काढण्यात आला.
अपना वतन संघटनेचे अध्यक्ष सिद्दीक भाई शेख यांच्या नेतृत्वाखाली सदर आंदोलन करण्यात आले. यावेळेस अवैध धंदे बंद करा, भ्रष्ट पोलिसांवर कारवाई करा, हप्ते वसूल करणाऱ्या पोलिसांची हकालपट्टी करा, गुन्हेगारी थांबलीच पाहिजे अशा स्वरूपाच्या घोषणा देण्यात आल्या. आंदोलनानंतर सांगवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय चांदखेडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळेस अपना वतन संघटनेचे सचिव दिलीप गायकवाड, महिला अध्यक्ष राजश्री शिरवळकर, प्रवक्त्या सँड्रा डिसोजा, RPI पश्चिम महाराष्ट्र प्रमुख सुरेश निकाळजे, संपर्क प्रमुख हरिश्चंद्र तोडकर, चिंचवड विभाग अध्यक्ष फारुख शेख, पिंपरी विभाग अध्यक्ष आकाश कांबळे, उमेश लोहार, अब्दुल शेख, दिवेश पिंगळे, बेटिना दास, रेश्मा डोंगरे, स्मिता मास्कर, जय हिंद संघटनेचे सुनील नवले, रितेश देशमुख, हरी नायर, तौफिक पठाण, भरत मीर पगारे, अजय दादा लोंढे, अमोल उबाळे, आमिर शेख, सलीम शेख, जावेद शाह, सालारभाई शेख, मंसूर शेख, चेतन बेंद्रे, राज चकाने, अनिल कारेकर, बबन जानकर, वैशाली गायकवाड, गफूर शेख, रियाज शेख, सलीम सय्यद यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
पिंपरी चिंचवड शहरामधील वाढते गुन्हेगारी व अवैध धंद्यांच्या विरोधात अपना वतन संघटनेने माननीय मुख्यमंत्री, पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे व शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे मुख्य अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. परंतु त्या निवेदनाची दखल न घेतल्याने अपना वतन संघटनेच्या वतीने सर्व पोलीस स्टेशनवरती आंदोलन सुरू करण्यात आलेले आहेत. तर निगडीला आणि भोसरीला आम्ही ऑलरेडी आंदोलन केलेलं आहे आणि आज आम्ही सांगवी या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. तर आमचा आंदोलनाचा मुख्य उद्देश हा असा आहे की या जुगार, मटका, दारू, अवैध दारू या सर्व व्यसनांमुळे जे काही तरुण उद्ध्वस्त होत आहेत, तर त्या तरुणांचं जे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे त्याच्यामुळे पर्यायाने आपला देश बिघडत आहे किंवा देश उद्ध्वस्त होत आहे. त्यामुळे या देशाच्या तरुण पिढीची काळजी आपण घेतली पाहिजे. यासाठी पोलिसांनी त्यांच्या त्यांच्या हद्दीत सुरू असलेले अवैध दारू धंदे तातडीने बंद केले पाहिजेत, अशी आमची मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की या अवैध धंदेवाल्यांकडून ज्याप्रमाणे हप्ते वसूल केलं जातं त्याचे सर्व पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनला लाखो रुपयाचा हप्ता या अवैध धंद्यांवाल्यांकडून येतो. तर त्या संदर्भात सुद्धा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे.
आणि हप्तेमुक्त पोलीस स्टेशन कसं करता येईल याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आज या ठिकाणी PI साहेबांशी बोलताना, चर्चा करताना आम्ही त्यांना मागणी केली की बा तुम्ही आम्हाला आपल्या हद्दीमध्ये अवैध धंदे नसतील नसतील असं त्यांनी सांगितल्यानंतर की त्याचं लेखी पत्र द्या असं आम्ही त्यांना सांगितलं, परंतु त्यांनी लेखी पत्र देण्याचं नकारलेलं आहे. आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की पोलीस याच्यामध्ये कुठेतरी एक चुकवेगिरीची काम करत आहेत. त्यांनी एक आपलं एक कर्तव्य म्हणून त्यांनी हे काम केलं पाहिजे, एक देशाच्या एक सार्वभौम विकासासाठी हे काम केलं पाहिजे आणि गुन्हेगारीमुक्त आपलं शहर केलं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. या ठिकाणी एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
जे पिंपरी चिंचवड शहरात गेल्या 3 महिन्यापासून अवैध धंद्याविरुद्ध जो एल्गार पुकारलेला आहे, दारू धंदे असतील, अवैध क्लब असतील, अवैध मटका धंदे असतील, जुगार या सर्व पिंपरी चिंचवड शहरातनं हद्दपार करण्यात यावे असं आमचे अपना वतन संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष सिद्दीकभाई यांनी प्रत्येक वेळेस आंदोलन करून, प्रत्येक पोलीस स्टेशनला आंदोलन करून त्या मोर्चाचा, त्या आंदोलनाचाच एक भाग म्हणून आज सांगवी पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन आलो व मोर्चा घेऊन आल्यानंतर आम्हाला येथील स्थानिक पोलीस निरीक्षक
अजय सर.
चांदखेडे साहेब यांनी आश्वस्त केलेलं आहे की आम्ही इथले धंदे बंद करू येत्या 7-8 दिवसात. पण ते उत्तर त्यांनी जे दिलं एकदम गोलमटोल उत्तर आम्हाला दिले असं आम्हाला वाटतंय. कारण का त्यांना मी एक लाईव्ह चिठ्ठी, जो मटका धंदा चालू असतो ती एक लाईव्ह चिठ्ठी त्यांना मी दाखवली. ते म्हटले हे कुठं चालू आहे आम्हाला माहीत नाही. त्यांना तो एरिया देखील आम्ही सांगितला की हा area Ganadhish society Pimpale Saudagar या ठिकाणी आहे. ती चिठ्ठी पण आपल्याला मी दाखवू इच्छितो. हे पहा ती चिठ्ठी, हे तारीखही देखील त्याच्यावर आहे 26/5. आणि ते म्हणतायत की कुठेही धंदा चालू नाही. आणि त्या साहेबांना मी काल व्हॉट्सअप केला, साहेब असा असा प्रकार ह्या या ठिकाणी चालू आहे, तर त्यांनी मला ब्लॉक केलं. त्यानंतर मी तसाच तो व्हॉट्सअप मेसेज फॉरवर्ड DCP साहेबांना केला. त्यानंतर आज सिद्दीकभाई अपना वतन संघटनेने जो मोर्चा काढला त्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष या नात्याने मी त्यांना पूर्ण पाठिंबा जाहीर करतो आणि पाठिंब्याचं पत्र त्यांना थोड्याच वेळात मी देत आहे. आणि यापुढे देखील अपना वतन संघटना जे जे आंदोलन करेन त्या आंदोलनासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सदैव त्यांच्या पाठीशी राहील आणि या शहरातील पिंपरी चिंचवड शहरातील सर्व धंदे हद्दपार करण्यासाठी त्यांच्या पाठीमागे आम्ही कायम आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
यावेळी सांगवी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजय चांदखेडे यांनीही याबाबत आपली प्रतिक्रिया दिली.
आज अपना वतनचं जे आंदोलन झालं ते त्यांचं म्हणणं होतं की अवैध धंदे सांगवीच्या हद्दीत चालू आहेत. त्या सांगवीच्या हद्दीत बऱ्याच काळापासून रेग्युलरली अवैध धंद्यांवर कारवाई चालू आहे आणि त्यामुळं आज त्यांचं जे काय म्हणणं होतं की प्रमाणात फार मोठ्या असं काही धंदे चालू नाही आणि रेग्युलरली जर कुठेही चोरून किंवा काही जर एखादा करत असेल त्याच्यावरही दररोज आमच्या कारवाया चालू आहेत आणि कुठेही गुन्हेगारी अशी वाढलेली नाही आहे. त्यांच्या स्टॅटिस्टिकल फिगरही त्यांना मी सांगितले की तुम्ही स्टॅटिस्टिकल फिगर मला सांगा, कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी वाढलेली नाही आहे. आम्ही जे आमचे रेकॉर्डवरील गुन्हेगार होते त्यांना तडीपार MPID कारवाई केलेली आहे आणि कुठल्याही प्रमाणात तोडफोड, जाळपोळ असे जे प्रकार पूर्वी कधी व्हायचे 3 वर्षापासून 2 वर्षापूर्वी, ते पूर्णपणे आता सांगवी परिसरात थांबलेले आहे.